नमस्कार, मी अशोक मोटे, सहकार सेल जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी उत्तर रायगड जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष. आमदार प्रशांतदादा ठाकूर यांना सर्वप्रथम मी वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांबद्दल बोलायचं म्हटलं तर बरेचसे विषय आहेत, आज दिवस पुरणार नाही. परंतु आमदार प्रशांतदादा ठाकूर हे गेले चार टर्म आमदार आहेत, ही त्यांची चौथी टर्म आहे आणि त्यांनी आज पनवेलमध्ये एक अ, अविस्मरणीय असं काम केलेलं आहे. आज पनवेल ग्रामपंचायत होती, जिल्हा परिषद होती, परत पंचायत समिती होती, अ, नगरपालिका होती, तिचं महानगरपालिकेमध्ये रूपांतर झालं आणि आज ह्या पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये आज देशामध्ये सर्वात मोठा हा मतदारसंघ आहे आणि अशा मतदारसंघामध्ये ज्या वाढत्या अ, लोकसंख्येच्या मानानुसार आज त्यांनी अफलातून असं काम केलेलं आहे. आणि त्याचबरोबर महानगरपालिका आल्यानंतर जो टॅक्स जो म- चा विषय जो म- इथं गाजतोय तो त्या टॅक्सवरती सुद्धा अभ्यासपूर्वक त्यांनी नियोजन करून एक शास्तीची माफी महाराष्ट्र शासनाला करण्यास भाग पाडलं आणि हे सगळं आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांनीच केलं. परंतु जे तथाकथित जे इथले पुढारी आहेत ते नुसते आमदार साहेबांना विरोध करण्यामध्येच मग्न आहेत. परंतु आज आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांना या पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये कोणतंही चॅलेंज नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. आमदार प्रशांतदादा ठाकूर सकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा बारा वाजेपर्यंत काम करत आहेत. आज प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत आहेत आणि आज एवढं गेल्या वीस पंचवीस वर्षापासून मी त्यांच्यासोबत आहे, परंतु आज कुठलीही अपेक्षा न ठेवता आज एवढ्या मोठ्या लेवलला त्यांनी काम केलेलं आहे. आज सर्वसामान्यांना, गरजूंना अफलातून अशी मदत करत असतात आणि ह्याच्यामध्येच आनंद आहे. त्यांना येणारा काळ सुख समृद्धी भरभराटीचा जावो, त्यांना आनंदीमय वातावरणामध्ये खूप मोठं आयु उदंड आयुष्य लाभावं हीच माझ्याकडून त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, माझ्या फोर कॉर्नर डेव्हलपर्स कंपनीकडून मी त्यांना देतो आणि थांबतो. नमस्कार.